नमस्कार मंडळी, Rupali kinagi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मंडळी, इंग्रजी नवीन वर्ष सुरू झाले आहे आणि त्यातला आपला पहिला भारतीय सण आहे तो म्हणजे makar sankranti. भारतीय संस्कृतीत सण, उत्सव, व्रत, वैकल्ये यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो, कारण पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला makar sankranti असे म्हटले जाते. makar sankranti हा सण सामाजिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचा आहे, कारण या सणामध्ये आपण आपसातली भांडणे, हेवेदावे, नात्यात निर्माण झालेली कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी आपल्याला मिळत असते. संक्रांती म्हटले की आपल्याला प्रथम आठवतात ते तिळगुळ, पतंग उडवणे आणि विशेष म्हणजे या संक्रांतीला सुगड पूजन केले जाते. आता हे सुगड पूजन कसे करावे? यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, तर आपण हळदी कुंकूला हळद लावायची की नाही, त्याचबरोबर सोन्याचे दागिने घालायचे की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये भरपूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. दोन हजार पंचवीस या वर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारी मंगळवारी पौष कृष्ण पक्ष एक रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार चौदा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे. संक्रांती हा तीन दिवसांचा सण आहे. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. भोगीच्या दिवशी आपण बाजरीची भाकरी, खेंगाट म्हणजेच मिक्स मिश्र भाज्यांची भाजी तसेच गुळपोळी बनवतो. तर संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजन करतो. यावर्षी सुगड पूजनाचा शुभमुहूर्त सकाळी नऊ वाजून चौपन्न मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. आता हे सुगड पूजन कसं करायचं याचा पूजाविधी आज आता आपण आता या व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. हा व्हिडिओ नवीन लग्न झालेल्या नववधूसाठी सुगड पूजन पर पहिल्यांदाच कसं करायचं हा फारच उपयोगी ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपल्याला सुगड पूजन करण्यासाठी लागणार आहेत सुगड. सुगड म्हणजे याचा मूळ शब्द आहे सुघट, म्हणजे शुभ गोष्टींचे भरलेले घट, त्याचा अपभ्रंश होऊन सुगड असं त्याचं नाव पडलेलं आहे.
हे सुगड पूजन संक्रांतीला का केले जाते? तर संक्रांतीच्या काळामध्ये शेतामध्ये नवनवीन धान्य पीक आलेलं असतं. निसर्गाने आपल्याला दिलेलं हे दान याचं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सुगड पूजन करतो. या सुगडामध्ये आपण हे धनधान्याचं प्रतीक म्हणून आपल्या शेतात आलेली पिके जशी गव्हाचे लोंब्या, ज्वा ज्वारी, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, हरभरा यांच्या राशी भरतो आणि त्याची पूजा करतो आणि निसर्गाचे आभार मानतो. हे सुगड पूजन करण्यासाठी अर्थातच आपल्याला लागणार आहेत सुगड. सुगड म्हणजे छोटी बोळकी किंवा छोट्या मातीची मडकी. ही लाल किंवा काळ्या दोन्ही कुठल्याही रंगात आपण घेऊ शकता. मला इथे काळ्या रंगाची मिळालेली आहेत. मी इथे पाच सुगड घेतले आहेत आणि त्याच्यावर एक पणती घेतलेली आहे. काहींकडे पाच, सात, दहा अशा पद्धतीने सुगड घेण्याची परंपरा आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही सुगड घ्या. आता आपण इथे याला सुती दोऱ्याने आपल्या सुती दोऱ्याने पाच फेरे गुंडाळून घेणार आहोत. याला सुतावणी असंही म्हणतात. आमच्याकडे ही पद्धत आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दोरा वापरू नका. इथे मी सर्व पाच सुगडांना असा सुतावणी करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता बऱ्याच जणांकडे उभ्या रेषा, हळद कुंकूच्या उभ्या रेषा त्याच्या स सर्व बाजूनी लावल्या जातात, पण आमच्याकडे फक्त तोंडाच्या बाजूलाच गोलाकारमध्ये हळद कुंकू लावून घेण्याची पद्धत आहे. त्या पद्धतीने मी पाच ठिकाणी हळद कुंकू लावून घेत आहे. प्रत्येक सुगडाला आपण हळद कुंकू लावायचं आहे. सर्व सुगडांना हळद कुंकू लावून झाले. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि यामध्ये ज्या आपण जो ववसा घालणार आहे तो आपण काय काय आहे ते पाहून घेऊयात. ववसा म्हणजेच काय, आपल्या शेतात आलेलं नवीन पीक. आता यात आपण काय काय घेणार आहोत तर पावटा, त्याचबरोबर गाजर, ऊस, हरभरा, मटार, गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचं कणीस, बोरं, शेंगदाणे, तीळ आणि हलवा किंवा तिळगुळ. मला या ठिकाणी ज्वारीचे कणीस मिळालेले नाही, त्यामुळे ते मी घेतलेले नाही. यातील सर्वच जिन्नस असायलाच पाहिजेत असं काही कंपल्शन नाही. त्यात कमीत कमी तुम्ही पाच जिन्नस तरी या सुगडामध्ये ववसा म्हणून वापरले तरी काही हरकत नाही. प्रत्येकाकडे वेगवेगळी धान्ये असू शकतात. आपण हे सुगडपूजन देवाशेजारीच असलेल्या टेबलावर करत आहोत. इथे मी टेबलावर एक पाट घेतला आहे आणि त्यावर एक लाल कापड अंथरलेलं आहे. त्यावर आता आपण पाच जागी तांदळाच्या छोट्या छोट्या राशी करणार आहोत, कारण आपल्याकडे पाच सुगड आहेत. तुमच्याकडे जर सात दहा असतील तर तुम्ही सात किंवा दहा राशी करा. आता याच्यावर आपण एक एक सुगड ठेवायचं आहे. त्यानंतर आपण प्रथम याच्यात तांदूळ घालून घ्यायचे आहेत. थोडे थोडे तांदूळ घालायचे आहेत प्रत्येक सुगडामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे ववसा बनवला आहे त्यातील घालत आहे. प्रथम मी बोरं घातली आहेत, त्यानंतर मटार, पावटा, ऊस, गाजर, हरभऱ्याचे धाटे, गव्हाच्या लोंब्या, त्यावर थोडेसे तीळ घातलेले आहेत आणि त्यानंतर आपण तिळगुळाचा जो हलवा आहे तो घालायचा आहे. सर्व सुगड भरून झाल्यानंतर हा जो राहिलेला ववसा आहे तो आपण एकत्र करायचा आहे आणि हा आपण सुवासिनीच्या ओटीमध्ये भरण्यासाठी वापरणार आहोत. यानंतर यात मी थोडेसे तीळ आणि हलवाही घातलेला आहे. आता यानंतर पुढचा विधी काय आहे ते पाहूया. इथे मी तिळाची वाटी आणि हलव्याची वाटी ठेवलेली आहे, उदबत्ती लावून घेतली आहे, घंटा ठेवलेली आहे, त्याचबरोबर पाटाच्या समोर छोटीशी रांगोळी काढली आहे आणि जी आपण पंती घेतली आहे त्यातही थोडेसे तीळ घेतलेले आहेत. आता आपण प्रत्येक सुगडामध्ये फुलं वाहून घेऊयात. यानंतर सुगडांना निरंजनाने ओवाळायचे आहे, हळद कुंकू व्हायचे आहे. यानंतर आपल्याला ववसा द्यायचा आहे. तर प्रथम आपण देवापुढे एक सुगड ठेवणार आहोत. त्यासाठी ही जी पणती आहे एका सुगडावर ठेवून आपल्या पदर या सुगडाला लावून आपण तो उचलायचा आहे आणि आता हा एक सुगड आपण देवापाशी ठेवायचा आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर त्यावरची पणती परत हातात घ्यायची आहे आणि आता दुसऱ्या सुगडावरती ठेवून परत पदराने हा पदर लावून आपण हा एक सुगड उचलायचा आहे आणि तो आपण तुळशीपाशी नेऊन ठेवायचा आहे. तुळशीची पूजा करायची आहे. परत ही पणती उचलून आपण दुसऱ्या सुगडावर ठेवणार आहोत. आता आपल्याकडे तीन सुगड उरलेले आहेत. हे सुगड आपण सुवासिनींना वाण म्हणून द्यायचे आहेत. आता हे वाण देताना कसं द्यायचं, तर आपण जे बाजूला ठेवलेला ववसा किंवा वाण होतं ते हातात दोन्ही हातात मुठीत धरायचं आहे आणि सुवासिनीच्या प्रथम मांडीला, मग खांद्याला आणि नंतर कपाळाला हाताने स्पर्श करून हे त्यांच्या पदरामध्ये हे वाण द्यायचे आहे. आता ही क्रिया करताना आपण काय म्हणायचं, तर असं म्हणायचं, रामाचा ववसा सीतेचा ववसा जलम जलम ववसा, असं म्हणत आपण हे वाण सुवासिनीच्या पदरामध्ये घालायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुगड पूजन करायचे आहे. मंडळी, अगदी सोप्या पद्धतीने मी सुगड पूजन विधी दाखवला आहे. प्रथमच करत असते करणाऱ्या सुगड पूजन करणाऱ्या नववधूंसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी आहे. संक्रांतीपासून आपण रथसप्तमीपर्यंत स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. आता या हळदी कुंकवामध्ये हळद वापरायची का नाही, कारण यावर्षी संक्रांत देवी ही पिवळ्या रंगावर आली आहे. म्हणजेच काय, तर तिने पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान केलेली आहेत. त्यामुळे आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे किंवा साडी परिधान करायची नाही असा याचा अर्थ होतो. तर आपण हळद कपाळाला लावतो. यावर्षी संक्रांत देवीने कपाळाला केशरी टिळा लावलेला आहे, त्यामुळे आपण हळदी कुंकवाला कपाळावर हळद लावायची की नाही हा प्रश्नच उरत नाही. त्यामुळे आपण नेहमी जसं हळदी कुंकू करतो त्याच पद्धतीने आपण हळदी कुंकू करायचं आहे. आता दुसरा प्रश्न, आपण या दिवशी सोन्याचे दागिने घालायचे की नाही, कारण ते पिवळ्या रंगाचे आहेत. आता परत एकदा सांगते, आपल्याला फक्त वस्त्र पिवळ्या रंगाची धारण करायची नाही आहेत, तर इथे संक्रांत देव संक्रांत देवीने आभूषण म्हणून मोती परिधान केलेला आहे, त्यामुळे मोत्याचे दागिने या दिवशी आपण घालायचे नाही आहेत. तर तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता. तर मंडळी, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळाली असतील अशी मी आशा करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आशा करते की हा सुगड पूजनाचा व्हिडिओ तुम्हाला तुम यावर्षी सुगड पूजन करताना नक्कीच उपयोगी पडेल. ही माहिती, संक्रांतीविषयीची माहिती, सुगड पूजन कसे करावे याविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या चॅनलला, Rupali kinagi चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आणि हो, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.